ओम नमो देश मित्रांनो मागील व्हिडिओमध्ये आपण गर्भगिरी पर्वतावरील सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांच्या मंदिराला भेट दिली बऱ्याच नाथ भक्तांना या ठिकाणाबद्दल पुरेशी माहिती नसल्यामुळे मी पुन्हा एकदा संपूर्ण माहितीसह हा व्हिडिओ आपणापुढे सादर करत आहे मित्रांनो आपण ज्यावेळी श्रीक्षेत्र मडी येते सद्गुरू कानिपनाथ महाराजांचे दर्शन करून ज्यावेळेस बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराजांच्या समाधीकडे जाताना घाटमार्गे आपल्याला उजव्या बाजूला मध्यवर्ती स्वयंभू अमृतेश्वराचे मंदिर लागते जिथे पवना नदीचा उगम झालेला आहे ते ठिकाण या मंदिराच्या बरोबर डाव्या बाजूला थोडेसे चालत गेल्यानंतर आपल्याला डोंगराच्या खोऱ्यामध्ये एक तळे दिसते आणि या तळ्याच्या कडालाच आपल्याला सुंदर असे सद्गुरु गोरक्षनाथ महाराजांची एक ठिकाण दिसते जय जय निरंजन अलख जय जय अलखनी निरंजन अलख जय जय अलखनी निरंजन अलख जय जय अलख जय जय अलख निरंजन अलख Jai Jai alakhni <laughs> ranjan jay jay alakhni <laughs> ranjan jay jay alakhni ranjan alakh jay जय जय रंग निरंजन अलख जय जय अलख जय जय अलख रंग या ठिकाणाजवळ प्रवेश करतास वडाच्या झाडाखाली नाथांची सदैव प्रज्वलित असलेली पवित्र अशी धुनी आपल्याला बघायला मिळते तसेच झाडाच्या वडाच्या झाडाच्या मागील बाजूस सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांची सुंदर अशी बालस्वरूपातील मूर्ती आपल्याला बघण्यास मिळते त्या बालस्वरूपातील सद्गुरू गोरक्षनाथांच्या मूर्तीकडे ज्यावेळेस आपण बघतो तर नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये अध्याय क्रमांक नऊ मध्ये सद्गुरू बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराजांनी जेव्हा चैतन्य सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांना शेणाच्या उकरडातून जेव्हा बाहेर काढले होते तेव्हा नवनाथ ग्रंथाची रची येते धुंडीसूत मालूकवी यांनी त्यांच्या बालस्वरूपातील रूपाचे वर्णन केलेले आहे ज्यावेळी बडेबाबांनी त्या बाळाला बाहेर काढले तेव्हा धुंडीसूत मालूकवी असे म्हणतात की काढिली परी ती तनुलता बालार्क किरणी दिसे समता की गणमानोसी विद्युलता चमकदावी आगळी की पूर्ण चंद्र प्रकाश पौर्णिमेचा दिशा उजळे समयी निशीचा तेवी तनुगर्म मदनाचा जगा माजी मिरवला की दुसरा ईश तो चक्रधर त्यजोनी आता मूर्ती सार वीट क्षीरसागर म्हणून येथे आला असे कुंकुमाकार पदपंकज सकळ आंगोळ्या तेजपुंज चंद्राकार समविराजे नखे अग्न आंगोळी घोटी व सुनीळ अपूर्व देखा की इंद्र निळाची झळके बिका मनगटावरी अलौलिका सकळ पोटरी विराजे गुडघ्यावरी जानू सळ जैसे स्तंभ कर्दळीचे उभय सरळ त्यावरी कटीतता अति निर्मळ हरीजा हरिमाजा सम जानावी कटीवरती नाभी घाम त्यावर हृदय अति सुगम સુગમ પરી વિદ્યાધામ એસે પરી વાડત સરળ બાહુસ્કંદી શોભત પરી અજાનુબાહુ દિસો તયા માજી ઉભ્યા કરદળી મિરવતી ત્યા હિ સરળ પ્રકામ તયા અગ્નિ નખ ઉગ્રતમ ચંદ્રકૃતિ તેજ ઉત્તમ કોર જયસી દ્વિતીયેચી અસો માજી ગ્રીવા સકળ ઘોટીતા બીકદાબી સકળ તયા વરી નિર્મળ અધરો પરી શોભતસે अदर दंत अदरदंतजीवे सहित आनन केवळ आनन नो हे धाम निचित वेदनाजे विराजे सरळ नासिका शुकाग्रवत उभय ते शशी आदित्य नांदावया पातले भाळ कबरी भार कुरळवर्ती पिंगटाकार ऐसा महाराजसर्वेश्वर उदयाला वाटते अशा प्रकारचे सुंदर वर्णन धुंडीसूत मालुकवी यांनी गोरक्षनाथांबद्दल केलेले आहे त्या बाळाचे सुंदर असे रूप बघून दुसरा सूर्यच उदयास आला की काय असे ब्रह्मांडाला वाटू लागले होते खूपच सुंदर असे त्या बाळाचे वर्णन धुंडीसूत मालू यांनी केलेले आहे मित्रांनो निसर्गाच्या सान्निध्यात असलेले हे पवित्र ठिकाण काही स्वर्गापेक्षा काही कमी नाही व हे ठिकाण बडे बाबा सद्गुरू मच्छिंद्रनाथ महाराजांच्या समाधीपासून अवघ्या दोन मिनटाच्या अंतरावर आहे सर्व भक्तांनी या पवित्र स्थळाचा दर्शनाचा लाभ घ्यावा व आपल्या चॅनलला अशाच भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल मी सर्वनाथ भक्तांचे आभारी आहोत व पुढील अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला पुन्हा एकदा लाईक करा व या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अलख निरंजन ओम नमो आदेश